नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत ना? हर हर महादेव. तर तिसरा सोमवार होता आणि आम्ही दोघं पण गेलो होतो मंदिरामध्ये. तर हे मंदिर डोंगरगण ह्या ठिकाणी आहे. खूप छान असं महादेवाचं मंदिर आहे आणि तिथं साईडला अशी जत्रा पण भरली होती मंदिराच्या थोड्याशा वरच्या साईडला आणि मंदिर एकदम मधल्या साईडला आहे. खाली वरती डोंगर आहे, खाली असं मधल्या साईडला मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. इकडे बघा, मस्त असे हे पण घेऊन बसलेत, माळा वगैरे नाही का, रुद्राक्षाच्या माळा, नंतर पिंड वगैरे, शंख, सगळं काय होतं तिथं. आणि मस्त मंदिरात आम्ही दर्शन घेतलं, लाईनीमध्ये थांबलो होतो आणि खूप छान मंदिर आहे. नक्की एकदा तरी व्हिजिट करा. खूप प्रसन्न वातावरण पण आहे. लाईनीला थांबून आम्ही छान असं दर्शन घेतलं महादेवाचं आणि खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि बघा, पूर्ण मंदिर नाही का असं डोंगरामध्ये आहे. पूर्ण साईडने पूर्ण असं डोंगर डोंगर आहे. मंदिराच्या साईडने पूर्ण डोंगर आहे आणि मध्यभागी एकदम महादेवाचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे आणि नक्कीच एकदा तरी व्हिजिट द्या. आणि नंदी महाराज आपले, खूप छान असं सजावट पण केली होती फुलांची. हे बघा, पूर्ण असं साईडने डोंगर आहे पूर्ण. खूप छान असं मंदिर आहे. आणि बघा, हा मधला असं डेकोरेशन केलेलं आहे. हर हर महादेव. मस्तपैकी अशी पूजा वगैरे पण केली आम्ही पण आणि खूप गर्दी होती. सोमवारी गर्दीच असते महादेवाच्या मंदिरामध्ये आणि श्रावण सोमवार म्हटल्यावर तर सगळे भाविक भक्त येणार आणि खूप गर्दी असते प्रत्येक ठिकाणी मंदिरामध्ये. आणि बघा, पूर्ण डोंगर डोंगर आहे साईडला त्याच्या, मंदिराच्या साईडला. आणि आपण जिथं आता पूजा केली का ते मोठं मंदिर आहे आणि थोडंसं खालच्या साईडला एक अजून एक छोटं मंदिर आहे महादेवाचंच आणि तिथं पण आम्ही दर्शन घेतलं मस्तपैकी. दोन्ही मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं खरंच. हर हर महादेव, हर हर महादेव. सगळ्यांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा. आणि बघा, इतकं सुंदर मंदिर आहे ना खूपच. आणि खूप असं शांत वातावरण, निसर्गाच्या सानिध्यात असं मंदिर असलं ना तर खूपच छान वाटतं. आणि बघा, एकदम मस्त असं इथं सुद्धा पूजा केली.
खडी साखर होती ना त्याच्यामध्ये, तेच वाहत आहेत, कारण की पानं आणि फुलं सगळं तिकडच्या मंदिरातच वाहिलं होतं आणि आम्हाला हे माहीत नव्हतं की अजून एक मंदिर आहे म्हणून. तर फक्त खडी साखर वाहिली इथल्या पिंडीला आणि मस्त असा प्रसाद घेतला. आणि बघ, सगळं असं मंदिर जे आहे का डोंगरामध्येच आहे. चला तर मग बाय बाय, हर हर महादेव. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या तुम्ही सगळ्यांनी स्वतःची. Bye bye.